नमस्कार, मी प्रियांका सावंत. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यापासून सगळीकडे खूपच प्रसन्नता निर्माण झालेली आहे. सृष्टीतील चराचरात आपल्या बाप्पांचं अस्तित्व आहे. या प्रसन्न वातावरणात तर बाप्पासाठी एक भक्तिमय कविता बनतेच. तर अशीच एक भक्तिमय कविता मी खास आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कवितेचं नाव आहे विनायका तू. चला तर मग कवितेला सुरुवात करते. बाप्पा तुझ्या आगमनाने वातावरणात बदलाव हो. बाप्पा तुझ्या आगमनाने वातावरणात बदलाव हो. दुःख आणि वेदनांचे रूपांतर एका आनंदाच्या सोहळ्यात हो. बरीच संकटं आली धर्तीवर, तुझीच आहे एक अशी आस. या मानवजातीला सावर आता, सावरण्यासाठीच तू लंबोदर. अवतर या पृथ्वी तलावर कुठल्याही रूपाने तुझ्या. किती रे रूप तुझी अनेक, प्रत्येक रूपात तू लाडका. संकटांशी झुंज देताना क्षण काहीसे तुझसाठी आले, अन विसरलो आम्ही काही काळ वेदनांनी दिलेले ते चटके. सणामध्ये तुझं अस्तित्व जाणवतं, तू आहेस इथेच माहिती आम्हा. कायमच राहा बाप्पा संगतीला, या मानवजातीच्या आधाराला. धरती ही सुखावली, काहीशी ती दुःख विसरली. निसर्गही तुझ्या स्वागता तयार, कधी कोवळी ऊन तर कधी पावसाच्या सरी. सोनियाच्या पावलांनी घरोघरी वसशी, भक्तिमय वातावरणात दाही दिशा सजती. विनायका तू गजवदना रे बाप्पा, प्रत्येकाच्या सदनी तुझेच गीत ओठी. प्रत्येकाच्या सदनी तुझेच गीत ओठी. काही दिवस तू वास्तव्य करणार, मग आमचा निरोप घेणार. किती ते विरहाचे दुःख सांगू बाप्पा, पुढच्या भेटीची आस लावून तू जाणार. काय चाललंय या धर्तीवरी, या काही दिवसात बघून तरी जा. बघ जमलं तर अश्रू निराधारांचे, समाधान त्यांना देऊन तू जा. बघ जमलं तर अश्रू निराधारांचे, समाधान त्यांना देऊन तू जा. एका क्षणात तू तरी किती सावरणार, तुलाही असह्य यातना होत असतील. किती ती या पवित्र धर्तीवरील संकटं, विचार काहीसा तूही करशील. जगण्याचं बळ दे तू आम्हा बाप्पा, जगण्याचं बळ दे आम्हा तू बाप्पा. संकटांशी लढण्याची शक्ती तू दे. जाता जाता आमच्या भरलेल्या डोळ्यांमध्ये भविष्य सावरण्यास हिंमत तूच दे. जाता जाता आमच्या भरलेल्या डोळ्यांमध्ये भविष्य सावरण्यास हिंमत तूच दे. तर मंडळी, कशी वाटली कविता नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.